नमस्कार. क्लिप क्रमांक 18. आस लागली सद्गुरू भेटीची, वारी पावसची. 1969 साल, ऑक्टोबर महिना असेल. आम्ही श्री स्वामींच्या दर्शनासाठी आयुष्यात पहिल्यांदा पावसला गेलो. श्री स्वामींचे पहिले पहिले दर्शन कधीच विसरू न शकता येणारा अनुभव, अगदी अविस्मरणीय आणि अलौकिक असा. चैतन्याचे ठाई गुरुविण कोणीही नाही असे सद्गुरूंचे वर्णन सर्वश्रुत आहे आणि चैतन्याचे वर्णन करणे केवळ अशक्य आहे. त्या कैवल्य मूर्तीचे ते रूप माझे सर्व व्यक्तिमत्व व्यापून टाकणारे असेच होते. आश्वासक, दिलासा देणारे म्हणून निर्भय, निशंक करणारे. तिथून निघूच नये असंच वाटत होतं. आपल्यावर अनुग्रह व्हावा असेही वाटत होते. मनोमनी हेच आपले सद्गुरू असे जाणवले, पण तो योग तेव्हा नव्हता. जड अंतःकरणाने पुण्याला घरी परतलो. पुनर्भेटीचा योग जवळजवळ एका वर्षानंतर आला. मात्र ते एक वर्ष अशी माझी काय अवस्था झाली होती ती माझी मलाच माहीत. लहान बाळ आई क्षणभर जरी नजरेआड झाल्यावर जसे कासावीस होऊन रडू लागते तशीच माझी अवस्था झाली होती. 1970 साली दिवाळीच्या वेळेस श्री स्वामींच्या दर्शनासाठी जायचा योग आला. दर्शनाच्या वेळी श्री स्वामींनी 4 दिवस मुक्काम करायला सांगून मंगळवारी तुम्हाला अनुग्रह देईन असे सांगितले. आमच्या आनंदाला पारावार राहिला नाही आणि मंगळवारी दुपारी 4 वाजता आम्हा दोघांनाही, मी आणि माझे पती, श्री स्वामींकडून समग्र अनुग्रह मिळाला. श्री स्वामींनी आमच्याकडून सोहम ध्यान सुद्धा करून घेतले. किती मोठा भाग्याचा क्षण. आम्ही धन्य झालो. अनुग्रह दिल्यानंतर स्वामींनी विश्वेश्वराच्या मंदिरात जाऊन येण्यास सांगितले. आम्ही निघालो. मी अगदी सहजच चालता चालता हात एकमेकांवर चोळून चेहऱ्यावरून फिरवले तर माझ्या हाताला एक वेगळाच सुगंध येत होता. खूप छान, अगदी अलौकिक असा. क्षणभर मी विचारात पडले आणि लगेचच जाणवले की हा तर सुगंध स्वामींच्या खोलीत अवतीभोवती सतत दरवळत असतो. आणि मग मी सारखा तोच सुगंध घेत राहिले. माझ्याबरोबरच्या सगळ्यांनीच माझ्या हाताला येणारा सुगंध अनुभवला. अनुग्रह झाला, गुरुकृपा झाली. खरं तर केवळ पूर्वजन्मीचे भाग्य म्हणूनच योग आला.
पुढे 5 वर्ष स्वामींचा प्रत्यक्ष सहवास लाभला. जेव्हा जेव्हा स्वामी दर्शनाचा योग आला तेव्हा तेव्हा काही ना काही गुरुकृपेचा प्रसाद पदरात पडत गेला आणि संसाररूपी भवसागर पार करण्यासाठी सामर्थ्य मिळत गेले. सुरुवातीला ध्यानात येणारे अनुभव, दिसणारे रंग, कधी निळा तर कधी विविध रंगांच्या समजणाऱ्या चांदण्यात, कधी अचानक समोर येणारा पांढरा शुभ्र बिंदू, या सगळ्यांविषयी स्वामींजवळ विचारणा केली असता स्वामींनी दिलेले उत्तर सर्वांनाच मार्गदर्शक ठरणारे होते. स्वामी म्हणाले, आपल्याला तिथं थांबायचं नाही, खूप पुढे जायचं आहे, तेव्हा सातत्याने ध्यानधारणा चालूच ठेवावी. स्वामींच्या आवाजातले ते आश्वासक शब्द आजही कानात स्पष्टपणे ऐकू येतात आणि आतून विश्वास मिळत राहतो की श्रद्धेने, निष्ठेने या वाटेवरून चालल्यास आपण अगदी सहजपणे त्या अंतिम सत्यापर्यंत पोहोचू. की श्री स्वामी कृपेने सुरू झालेली साधना केवळ स्वामी कृपेनेच आजही सुरू आहे. काय सांगू अभंग ज्ञानेश्वरी पारायणाची महती, श्री स्वामी दर्शने मिळेल त्याची प्रचिती. श्री स्वामी दर्शनाचा महिमा अपार आहे. स्वामींनी आम्हाला घडवले, अध्यात्माची वाट सुकर करून दिली. आम्हा लांब राहणाऱ्या भक्तांना पावसला थोडे जास्त दिवस राहता यावे यासाठी श्री स्वामींनी अभंग ज्ञानेश्वरी पारायण योजना सुरू केली होती. त्यामुळे पावसला राहणे पण व्हायचे आणि पारायण पण होत असे. पारायण करणाऱ्यांना सकाळी 8 वाजता स्वामी दर्शन असे. हे दर्शन म्हणजे एक पर्वणीच असायची. श्री स्वामींच्या पलंगावर डोके टेकल्याबरोबर असे जाणवायचे की त्या कैवल्य मूर्तीच्या नयनातून 3 शलाका बाहेर पडून ते आपल्या शरीरामध्ये आरपार जात आहेत. एक तेजाची शलाका, दुसरी ज्ञानाची शलाका आणि तिसरी शक्तीची शलाका. या तिन्ही शलाका, शलाका म्हणजे काडी, एक अशी रेष तेजाची, या तिन्ही शलाका एकत्र होऊन अंतर्यामी खूप मोठी ऊर्जा निर्माण होत असे आणि त्यामुळे मन एकदम एकाग्र होऊन वाचन अत्यंत शांत आणि मधुर होत असे. त्याचबरोबर प्रत्येक ओवी स्वामी समजावून सांगत आहेत असेच वाटायचे. आपण किती वेळ वाचन करीत आहोत हे सुद्धा समजत नसे. खरंच स्वामी आपले शिष्य घडवीत असत, ते सुद्धा शिष्यांच्या नकळत. पहिल्याच भेटीत श्री स्वामींनी मला संजीवनी गाथा हे पुस्तक भेट दिले. पण मी मात्र रोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे 4 अभंग गद्यात वाचत असे. माझे मिस्टर खूप सुंदर भावपूर्ण गायन करीत असत, त्यामुळे मला सुद्धा अभंग गाता यावा, पण नाही.
तालासुराचे ज्ञान नाही, तालासुराचे ज्ञान कशी गाणार? पण स्वामी पाठीशी असताना का येऊ नये या जगती? गुरुकृपेविण नाही आत्मज्ञान. ताई चांदवडकर यांनी आम्हा सर्व श्री स्वामी सुकन्यांकरता भजन क्लास सुरू केला आणि ही श्री स्वामी जन्मोत्सवात आमचा भजन क्लासचा मस्त कार्यक्रम झाला. त्यामध्ये अस्मादिकांनी सुद्धा एक भजन म्हटले, ते श्री स्वामींना खूप आवडले. नाही त्याला स्वराचे ज्ञान, नाही पेटीची साथ, परिगाते विजया संजीवनी गाथा ताला सुरात. ही श्रद्धा हा निश्चय जागो शब्द गाता गाता, स्वरूपनाथा ही विनवणी पदी ठेवूनी माथा. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी दर्शनाला गेल्यावर श्री स्वामींनी आम्हाला शाबासकी दिली. दुसऱ्यांदा कार्यक्रम ठेवण्यास आयोजकांना सांगणे यापुरते दुसरे कौतुक ते काय? असो, आज जरी स्वामी स्थूल रूपाने नसले तरी सूक्ष्म रूपात, चैतन्य स्वरूपात आजही आपल्यात आहेतच आणि त्याचे प्रत्यंतर प्रत्येक साधकाला, भक्ताला वारंवार येत असते. कधी सांसारिक अडचणींच्या वेळी तर कधी ध्यानावस्थेत त्यांचे अस्तित्व अगदी स्पष्टपणे जाणवत राहते. आता ह्याचा पुढचा शब्द, ह्याचा पुढचं वाचन आपण उद्या करूया, कारण अजून एक पूर्ण 2 पानं अजून आहेत, त्यामुळे ती मग खूपच मोठी क्लिप होईल. तर उद्या आपण याच साधिकेने सांगितलेल्या भागाचं पुढच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.